पुण्याच्या राजकारणात सध्या सर्वाधिक वेळा माध्यमांसमोर येणारे नेते जर कोणी असतील तर ते म्हणजे कसब्याचे माजी आमदार ravindra dhangekar. कारण मागील काही दिवसांपासून ते धंगेकर सातत्यानं चंद्रकांत पाटलांवर आरोप करतायत. मात्र त्यानंतर भाजपानं धंगेकरांच्याच मुलाचे गजा मारणेसोबतचे फोटोज व्हायरल केले आणि पाटलांवर आरोप करणाऱ्या धंगेकरांवरच गंडांतर आलं. पण हे सगळं प्रकरण गाजत असताना आम्हाला प्रश्न पडला की जे धंगेकर सध्या चंद्रकांत पाटलांवर आरोप करतायत त्यांची संपत्ती नेमकी किती असेल, हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BAKHARLive. आता जर आपण माजी आमदार रवींद्र धंगेकरांच्या संपत्तीचा विचार केला तर 2024ला pune Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी धंगेकरांनी उमेदवारी अर्ज दाखल केला तेव्हा त्यांच्या संपत्तीची आकडेवारी माध्यमांसमोर आली होती. त्यानुसार सध्याच्या घडीला त्यांच्याकडे सुमारे 8 कोटी 16 लाख रुपयांची मालमत्ता आहे, ज्यात स्वतः धंगेकरांच्या नावावर सुमारे 4 कोटी 83 लाख रुपयांची स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे, तर त्यांच्या पत्नीच्या नावे एकूण 3 कोटी 33 लाख 11 हजार रुपयांची स्थावर आणि जंगम मालमत्तेची नोंद करण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे सुमारे 1,20,000 रुपयांची रोख रक्कम आहे. सोबतच त्यांच्याकडे आणि त्यांच्या पत्नीकडे मिळून सध्याच्या घडीला सुमारे 25 तोळे सोनं आहे, ज्याची किंमत सध्याच्या घडीला सुमारे 30 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे. तसंच त्यांच्याकडे सध्या एक ॲक्टिवा आणि एक बुलेट अशा 2 गाड्या आहेत, ज्याची किंमतही सुमारे 2 ते 2.5 लाख रुपयांच्या घरात आहे. एवढंच नाही तर दौंड तालुक्यातील पिंपळगाव इथं त्यांच्या नावावर सुमारे 3 एकर एवढी शेतजमीन आहे. तसंच हवेली तालुक्यातील नांदोशीत सुमारे 17 गुंठे जमीन आणि पत्नीच्या नावावर देखील 2.5 एकर जमिनीची नोंद आहे, ज्याची किंमत सुमारे 2 कोटी 60 लाख रुपयांच्या घरात जाते. या व्यतिरिक्त त्यांच्या नावावर पुण्यातील रविवार पेठ, मंगळवार पेठ, कसबा पेठ आणि शिवाजीनगर या भागात एकूण 6 निवासी इमारती आहेत, ज्याची किंमत सुमारे 5 कोटी रुपयांच्या आसपास आहे. याशिवाय सध्याच्या घडीला त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर मिळून सुमारे 70 लाख रुपयांचं कर्ज आणि बँकांमधील ठेवी, म्युच्युअल फंड, LIC मधल्या गुंतवणुकी आहेत. म्हणूनच या सगळ्या संपत्तीची आकडेवारी बघितली तर ती नक्कीच 10 कोटींपेक्षा जास्त आहे. मात्र असं असलं तरी हे धंगेकर मात्र माध्यमांसमोर येताना ते अगदीच सर्वसामान्य माणसांप्रमाणे राहत असल्याचा आव आणतात आणि पुणेकरांच्या प्रश्नासाठी आवाज उठवत आहोत असा आविर्भाव आणतात. तेव्हा आता सध्या पुण्यातील गुन्हेगारीवरून बोलणाऱ्या धंगेकरांच्या संपत्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.